गेल्या अनेक पिढ्या घडवणाऱ्या आणि देशाला, आपल्या समाजाला अनेक उत्तम नागरिक देणाऱ्या, देशाच्या प्रगतीत आपला महत्त्वाचा वाटा उचलणारी पिढी घडवणाऱ्या मॉन्टेसरी बालक मंदिर शिक्षण संस्था यंदा आपला अमृत महोत्सव साजरा करत असून त्यानिमित्तानं तेवीस आणि चोवीस डिसेंबरला विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती शाळेच्या वतीनं देण्यात आली आहे.
सगळ्यांना हार्दिक नमस्कार. मी डॉक्टर रमेश मालानी, प्रेसिडेंट ऑफ मॉन्टेसरी बालक मंदिर शिक्षण संस्था व शिक्षण संस्था या नात्याने आमचे आमच्या शाळेचं पंच्याहत्तर वर्ष आम्ही साजरं करत आहात आणि या पंच्याहत्तर वर्षात म्हणजे अमृत महोत्सव ज्याला आपण म्हणतो त्याचं दोन दिवसाचं भरगच्च कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे, तेवीस डिसेंबर आणि चोवीस डिसेंबर दिवशी, तेवीस आणि चोवीस डिसेंबर रोजी. तर या या कार्यक्रमात सगळे आमचे शाळेतले जे माजी विद्यार्थी आहेत नाईन्टीन फॉर्टी नाईनपासनं त्यांना सगळ्यांना मी आवाहन करून बोलवलेलं आहे आणि त्याच्यातले तीनशे ते चारशे विद्यार्थी नक्कीच येणार आहेत. या सर्व कार्यक्रमात आम्ही दोन दिवसाचं जे कार्यक्रम पूर्ण ठेवलेलं आहे त्यात एक दिवस शाळेत सकाळी येतील सगळे आमचे स्टुडंट्स आणि इथनं आम्ही सगळ्यांना इथे ब्रेकफास्ट वगैरे झाल्यानंतर, त्यांची सगळ्यांची ओळख झाल्यानंतर, भेटल्यानंतर आम्ही स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे, विभागीय स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे, तिथे दुपारी.